Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
ग्रामीण भागातील अनेक रस्त्यांची चाळण झाली असताना सार्वजनिक बांधकाम विभाग झोपेचे सोंग घेऊन वावरत असल्याचं चित्र दिसून येत आहे. वेणेगाव ते सासपडे आणि आता सासपडे ते सोनापूर या रस्त्याच्या हद्दीतून एक खाजगी कंपनीच्या केबलसाठी मोठाली चर काढून पुरण्यासाठी ठेकेदारांनी मक्तेदारी घेऊन जेसीबी, पोकलेन, ब्रेकरच्या माध्यमातून रस्त्याची अक्षरशः वाट लावलेली आहे. यावरून सार्वजनिक बांधकाम विभागाने गांधारीची भूमिका घेतल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे कलेक्टर साहेब येथील ग्रामीण भागातील रस्त्याचा वाली कोण असा सवाल उपस्थित केला जात आहे. गेल्या अनेक दिवसांपासून वेणेगावपासून निसराळे मार्गे सासपडे येथील रस्त्याच्या हद्दीमध्ये एका खाजगी कंपनीने केबल पुरण्याचे काम ठेकेदाराला दिलेले आहे. या कामासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याची परवानगी नसतानाही हे काम ठेकेदार बिनधास्तपणे करत केबल पुरण्याचं काम सुरूच ठेवलेलं आहे. सध्या सासपडे ते सोनापूर येथील रस्त्याच्या हद्दीतून केबल पुरण्याचं काम जोरात सुरू आहे. केबल पुरण्यासाठी मोठ्या ब्रेकरच्या मदतीने रस्ता फोडला जात असून रस्ता उद्ध्वस्त करून रस्त्याचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलं जात असल्याने येथून वाहतुकीला रस्ता ठेवला जात नाही. त्याचबरोबर रस्त्याकडेचे नालेही गायब झालेले आहेत. ठेकेदाराच्या मनमानीमुळे अनेक जणांना गप्प बसावे लागत आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागाने गांधारीची भूमिका घेतल्यामुळे कलेक्टर साहेब आपण या रस्त्याच्या होत असलेल्या नुकसानीकडे लक्ष घालावे अशी मागणी जनतेतून होत आहे.
Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.